नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे सुप थर्टीन गेमिंगमध्ये. आज आपण पाहणार आहे नवीन वीरा एट बस. ही स्लीपर बस आहे, बट खूप खतरनाक दिसते. आणि यातमध्ये दोन व्हेरियंट येतात, लगेज आणि नॉन लगेज. हे लगेजवाला आहे. नॉन लगेजमध्ये तुम्हाला हे भेटेल, टॉयलेट पण भेटते बसमध्ये. तर पाठीमागची डिक्की वगैरे पाहू शकता तुम्ही. तर एकदम खतरनाक अशी गाडी दिसते. हा तिचा दरवाजा पुढचा एकदम चढायला खतरनाक अशा पायऱ्या, रिअलिस्टिक केबिन दिसते. तर आपण चला आतमध्ये पाहूया सीट्स. एकदम खतरनाक स्लीपर बससारखे एकदम रिअलिस्टिक सीट आहेत. पाहू शकता सी आर एसने बस बनवली आहे. दिसले पडदे पण आहेत दरवाजाला आणि बूट स्पेस पण आहे आपल्याला तिथे सामान वगैरे ठेवायला. तर खतरनाक अशी स्लीपर वॉल्वो बससारखी गाडी आहे. रिअलिस्टिक स्लीपर आपण ट्रॅव्हलिंगसाठी वापरू शकतो, लांब लांबच्या ठिकाणी जाण्यासाठी. आता तिथे ॲनिमेशन कीज पाहू आपण. तर तुम्ही पाहू शकता समोरचा व्ह्यू एकदम खतरनाक. आता हे पहा, केबिन पण तिथं एकदम खतरनाक रिअलिस्टिक आहे. गणपतीची मूर्ती आहे समोर. पाहिलं, एकदम नादभरी गाडी आहे. हा साईडचा दरवाजा आहे त्याचा. पहिल्या ॲनिमेशन किंवा दरवाजा ओपन होतो आणि पाठीमागचं लगेच डिक्की वगैरे उघडते. दुसऱ्या ॲनिमेशनमध्ये इंजिनचं बोनट वरती येतोय आणि तिसऱ्या ॲनिमेशनमध्ये पडदे ओपन होतात आहे. त्याला डाउनलोड करण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली, त्याच्यावर क्लिक करावं लागतं तुम्हाला. ही लाईट पाहू शकता तुम्ही त्याचे. दिसलं आरसे पण कसले खतरनाक आहे, वरती ए सी आहे. तर एकंदरीत खूपच छान गाडी दिसते. तर याला डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे. त्या लिंकवर गेलं की तुम्हाला त्याच्या मोरमध्ये जाऊन डिस्क्रिप्शन ओपन करायचं. इथे तुम्हाला दोन व्हेरियंट भेटतात, नो लगेज आणि लगेजवाला. तर मी लगेजवाला सिलेक्ट केला आता सध्या, त्याच्यावरती नो लगेजवाला.
तर आता हे पेज ओपन होईल तुमच्यासमोर. खाली यायचं स्क्रोल डाऊन करून आणि हिरव्या कलरच्या डाउनलोडवरती क्लिक करा. हां, इथं जाऊन क्लिक करा. मग हळू जायचं पुढे खाली. आता इथे कॅप्चा येतो, I am not robot select करा त्याला, टिक मार्क होते आणि कन्फर्म डाउनलोड बोलायचं. की आता थोडं पुढं खाली जायचं आणि इथं क्लिक हिअरवर क्लिक करा. नाही डाउनलोड झाली स्टार्ट, क्लिक केलं, हे ॲड येते, ॲडला क्लोज करा. वरती डाउनलोडिंग स्टार्ट होतं आहे. दिसलं हे गुगल क्रोममध्ये इथे डाउनलोड होते. त्याच्यात तुम्ही झेड एच वर ॲप डाउनलोड करून ठेवा. तिथं तीन डॉटवर क्लिक करा, शेअर म्हणायचं. आता झेड एच वर ॲप सिलेक्ट करा, मग खालचं ऑप्शन ओपन करा लगेजवाला आणि ती फाईल कॉपी करा. आता डायरेक्ट कॉपी, त्याच्यावर दाबून धरलं की कॉपीचं ऑप्शन येतं. मग डाउनलोड डाउनलोडवरती वरती जाऊन क्लिक करा सगळं. तिथं तुम्हाला डिव्हाइस स्टोरेज भेटतं, त्याच्यावर क्लिक करा. मग आता तुम्हाला बुसिडचं फोल्डर दिसतोय पाच नंबरला, हां तिथं क्लिक करा. त्याच्यामध्ये मोडचं फोल्डर आहे तीन नंबरला वरतं, त्याच्यावर क्लिक करा आणि इथं कॉपी करा. खालचं बटन प्रेस करा सगळ्यात शेवटचं. पासवर्ड नाही याला. गाडी गेममध्ये गेली, माझ्याकडे होती म्हणून रिप्लेस आलं, तुम्हाला असं येणार नाही. डायरेक्ट अचीव होऊन जाईल तुमच्या गेममध्ये. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओत, धन्यवाद.